नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. साड्यांमध्ये प्रत्येकीची आवड आणि निवड ही वेगवेगळी असते. काही जणींना नेहमी पारंपरिक साड्या नेसायला आवडतात, तर काही जणींना नवनवीन आणि ट्रेंडी साड्या ट्राय करण्याची आवड असते. तसेच साडी विकत घेताना आपण आपल्या बजेटनुसार आणि प्रसंगानुसार साडीची निवड करत असतो. आणि सध्या तर साड्यांमध्ये अगदी कमी बजेटमध्ये देखील फॅन्सी आणि नवनवीन प्रकार पाहायला मिळत असतात आणि त्यामुळे सध्या फक्त महिलांमध्येच नाही तर तरुण मुलींमध्ये देखील साड्यांची क्रेज पाहायला मिळते. पण कुठल्याही प्रकारची साडी विकत घेण्याआधी सध्या कोणत्या साड्या जास्त ट्रेंडमध्ये आहे हे आपण नक्कीच जाणून घेत असतो. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन आणि आकर्षक प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशी सॉफ्ट सिल्क फॅब्रिकची जरी बुट्टा असलेली साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. ही सॉफ्ट सिल्कची साडी नेसल्यानंतर खूपच रिच आणि एलिगंट लुक देते. या साडीचा पदर किंवा साडीचा पल्लू हा रिच पल्लू आहे आणि या साडीच्या पल्लूला किंवा साडीच्या पदराला आकर्षक असे टसल्स देखील लावलेले आहेत. लग्न समारंभांमध्ये किंवा कोणत्याही खास प्रसंगी नेसण्यासाठी ही सॉफ्ट सिल्कची लेटेस्ट साडी बेस्ट ऑप्शन आहे. या साडीमधील सगळेच कलर खूप आकर्षक आहेत. आपल्या रंगानुसार साडीचा रंग कसा निवडावा याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. जर तुम्हाला काठापदराच्या किंवा सिल्कच्या साडीमध्ये नेहमीच्या डिझाईनपेक्षा वेगळी डिझाईन हवी असेल तर तुम्ही या लेटेस्ट सॉफ्ट सिल्क साडीचा नक्कीच विचार करू शकता. आणि जर तुम्हाला काठापदराच्या साडीपेक्षा वेगळी साडी हवी असेल तर सध्या काठापदराच्या साडीऐवजी कोणत्या साड्या नेसायची फॅशन आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.